गोष्ट म्हणजे आज हे ड्युटीला गेलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, अंधार आहे आणखी.
आता ना उशीर होतोय भैया, वापस शाळेतून आल्यास मला खेळवणे.
बरं, आज एकटीने सगळं मॅनेज करायचं बरं का.
माझी माय.
इथे काढून ठेवते, छान रात्रीच प्रेस केलं होतं. सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मेन गोष्ट म्हणजे आज हे ड्युटीला गेलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, अंधार आहे आणखी पण बाहेर. तर पिल्लू झोपली आहे इकडे, श्री पण झोपलेलाच आहे आणखी. जाते श्रीचा टिफिन बनवायचा आहे मला. तर ही कशी करते तर ते लगेच हलायला लागली.
सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वजणींना जागतिक महिला दिनाच्या भरभरून अशा शुभेच्छा. खूप मनसोक्त जगा, जबाबदाऱ्या ह्या असणारच आहेत आणि कामं, दररोजची रुटीन आणि मुलांची जबाबदारी, घरातल्या सगळ्यांची काळजी हे असणारच आहे. परंतु त्यासोबत स्वतःला सुद्धा किंमत द्यायला शिका, कारण आपण सगळं करत असतो. मल्टीटास्किंग आपल्या रक्तात भिनलेलं आहे, मी नेहमी म्हणते, परंतु ना स्वतःची काळजी घ्यायची मात्र आपण विसरून जातो. तर या महिला दिनी तेवढं मात्र नक्की करा.
बरं, आज एकटीने सगळं मॅनेज करायचं बरं का मला, कारण हे ड्युटीला गेलेत त्यामुळे. तर त्याला आता पटापट कणिक वगैरे मळून घेते मी आणि आवाज न करता सगळ्या गोष्टी करायच्यात, कारण ती उठते त्यामुळे.
तर सकाळी उठल्याबरोबर रुटीनमधलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे दरवाजा काढून अंगण स्वच्छ झाडून त्याच्यात पाणी मारणं आणि मग घरात आल्यास हॉल क्लीन करणं, किचन क्लीन करणं. बेडरूम मात्र मी मुलं उठल्यानंतरच क्लीन करते. आमचं अंगण आता नाहीच्या बरोबरच झालंय, त्यामुळे मग पुढचा जो ओटा आहे तेवढाच मी इथं क्लीन करून घेते.
हे साडेपाचला तेव्हापासून जागी आहे, पण पिल्लू झोपत नव्हती, ती आता झोपली. आणि श्रीचं पण आवरायचं आहे, तसं आता श्री आवरेल असं वाटतंय, स्वतःचं स्वतः म्हटलं होतं तुम्हाला रात्री, त्यामुळे तर चला आता पटापट लागते मी कामाला. खूप साऱ्या गोष्टी आहेत, किती शूट करणं होते काय नाही माहीत नाही मला, जितकं होतंय तेवढं तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पाणी गरम करते सगळ्यात अगोदर पिण्यासाठी.
दररोज नियमितपणे कोमट पाणी एका जागी बसून शांतपणे अगोदर पिते मी आणि हे प्रत्येकीने मला वाटतं करायला हवं. कुठलंही डिटॉक्स वॉटर घ्या, पण ते तुम्ही सकाळच्या वेळी अगोदर पीत जा. आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी जर आपण नाही घेतली तर आपल्याला आवर्जून असं कुणी म्हणणार नसतं की तू तुझी काळजी घे. आणि हे ऐकून किंवा कुणी म्हणून आपण प्रेरित होण्यापेक्षा स्वतः सेल्फ मोटिवेटेड असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे मग या गोष्टींमध्ये तरी मी स्वतःमध्ये बदल केलेला आहे.
रात्री विचारलं होतं मी त्याला काय देऊ म्हणून टिफिनला, तर त्याने सांगितलेलं मला चपाती आणि वांग्याचं भरीत हवं आहे, ते पण आजी बनवते तसं. तर त्यामुळे मला आता <laughs> थोडंसं म्हणजे आई काय करते, माझ्या सासूआई बनवतात ते वांगं वाफलवून पातेल्यात थोडंसं तेल टाकून वाफलू द्यायचं आणि मग त्याच्यात कांदा कच्चा घालून तसं वालं सासूआई बनवतात. आणि इकडची त्याची आजी म्हणजे माझी आई बनवते ते म्हणजे अगदी साध्या पद्धतीने की हे भाजून घ्यायचं वांगं आणि मग त्याच्यामध्ये तेल मीठ या सगळ्या गोष्टी, तिखट हवं तर चवीनुसार थोडासा मसाला अशा गोष्टी टाकल्या तर छान लागतं. दोन्हीही छान लागतात, मला तर दोन्ही आवडतात. त्यातल्या त्यात लांबजण्याच्या आईंचं मला जास्त आवडतं, पण शितला ढोळ्याच्या आईचं आवडतं. तर तशा पद्धतीचंच आता मी बनवणार आहे. इकडे कणिक माझी छानपैकी मूर्ती आहे, तोपर्यंत या बाजूला आता मी हे पटकन वाफलवून घेते आणि मग इथे अंडे उकडायला ठेवते. चार बदाम आणि एक फ्रूट खाऊन टिफिनला वांग्याचं भरीत, चपाती आणि सँडविच घेऊन जाईल.
तर चला, माझं रुटीन तर सुरू झालेलं आहे. त्यासोबत एक तर इन्स्टाला डी एम आलेला होता की मी माझं करिअर परस्यू करू इच्छिते आणि माझा योगायोगाने ॲज अ टीचर म्हणून, प्रायमरी टीचर म्हणून गव्हर्मेंट स्कूलमध्ये नंबर लागला आहे आणि मी तिथे जॉईन केलं आहे, परंतु माझ्या मिस्टरांना ते आवडतच नाही आहे आणि ते माझ्याशी बोलत नाही आहेत. तर एकतर आपण कुठल्या युगात राहतो आहे हा मुद्दा इथे येतच नाही, कारण की काही लोकं अशी म्हणतात की एक मूल झालं आहे तर त्याचीच काळजी तू घ्यायला हवीस आणि त्यासाठी आपण वेगळं वेगळं राहण्याची गरज नाही, कारण तुझा जॉब एकीकडे, माझा एकीकडे आणि काही कारणास्तव ट्रान्सफर होत नसेल तर मग डिरेक्टली तू ते नातंच तोडायचं का? इथंपर्यंतसुद्धा काही पुरुष मंडळी येतात, कुठेतरी मेल इगो खूप जास्त हर्ट होतो. तर मला त्या कमेंटविषयी थोडंसं बोलायचं आहे. शिवाय आपण आज mahila din आहे तर थोडंसं महिलांच्या आरोग्याविषयी आणि आपली जी ते कुचंबना होती ते काही मुद्दे जे महिलांच्या मनामध्ये आहेत घर करून ते फक्त मी दूर करण्याचा माझ्या परीनं खारुताईचा वाटा उचलणार आहे. बघूया किती जणींमध्ये काय काय बदल होतोय ते. जर तुम्ही सिरियसली माझे vlog खरंच मनापासून पाहत असाल तर एक तरी याच्यातली गोष्ट तुम्ही नक्की बदल कराल स्वतःमध्ये, कारण फक्त नवरात्रातले नऊ दिवस आणि mahila din या दिवशीच सेलिब्रेशन करायचं किंवा मग स्त्री शक्तीचा जागर करायचा, यापेक्षा मला असं वाटतं पुरुष मंडळींनी तर महिलांचा रिस्पेक्ट करायलाच हवा, परंतु महिलांनी पहिल्यांदा महिलांचा रिस्पेक्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे.
कारण मेजॉरिटी आपल्या समाजव्यवस्थेत का कोणास ठाऊक मत्सर आणि एकमेकीची प्रोग्रेस या सगळ्या गोष्टींवरती खूप जास्त कामापेक्षा वाच्यता निगेटिव्ह वेनी केली जाते. पण मला वैयक्तिक असं वाटतं की आपण एकमेकींना पुढे नेऊ ना आणि एकमेकींचं चर्चा करूया, आपण एकमेकीतल्या चांगल्या गुणांची चर्चा करूया, जेणेकरून आपण स्वतः तर समृद्ध होऊच पण इतरांनासुद्धा पुढे नेण्यामध्ये आणि आपल्या बोलण्यातून पॉझिटिव्हिटी निर्माण करून खूप साऱ्या जणीसाठी मोटिवेशन बनू ना, असं मला वाटतं. त्यामुळे या महिला दिनी हा तरी संकल्प करू की आपण एकमेकींना आदर देऊ, आपण स्वतःला रिस्पेक्ट देते, इतर सर्व स्त्रियांचा रिस्पेक्ट करू.
आणि इथं चपात्या होत आहेत, इकडच्या बाजूला अंडे उकडत आहेत, इथे वांगी भाजून घेतलेत भरीव अर्धा, दूध वगैरे पण गरम करून घेतलेलं आहे. पाण्याची मोटर लावली आहे कारण आता पाणी आंघोळीसाठी वगैरे पण लागणार आहे. सकाळची हीच वेळ असते पाण्यासाठीची, परत पाण्याचं एकदा जर विसरलं ना तर दिवसभर मग अवघड होऊन जातं. आणि मावशींना पण सांगितलं भांडी घासण्यासाठी, त्यामुळं ते टेन्शन नाही आहे भांडी घासण्याचं तरी, त्यात मला मदत होणार आहे मावशींची. आणि इथे बाकी सगळ्या गोष्टी आता पटापट आवरून घेते पण. आणि हे तर काय तिकडे बसून मी बाळाला बघत बघत पण हे करू शकते. याच्यामध्ये ना दोनदा कॅमेरा बंद केलेला तुम्हाला जाणवलं असेल, कारण बाळ उठलं होतं तर तिला झोपून मग आली, तरी आता सात अकरा झालेत, म्हणून परत त्याला उठवायचं आहे, आणखी श्री उठलेला नाही आहे. इथलं झालं की मग त्याच्याकडे जाते. मी हे अंडे वगैरे सोलून पण घेते, म्हणजे एक त्याच्यापुरतं सोलते.
आता दुसरा मुद्दा तो म्हणजे बघा, आपण मुलांसाठी खूप काही चांगलं चुंगलं बनवत असतो. घरात कुणाला काय आवडतं कुणाला काय नाही आवडत त्या अकॉर्डिंग स्वयंपाकात सुद्धा वेगवेगळे मेनू करायची आपली तयारी असते. परंतु स्वतःसाठी मला हे आवडतंय म्हणून खास असं कधी लास्ट टाईम तुम्ही बनवून काही खाल्लंय स्वतःसाठी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच बनवलेलं नसणार, कारण आपल्याला नेहमी पडलेली असते ती घरातल्यांची, अर्थात त्यांची काळजी तर घ्यायलाच हवी, शिवाय स्वतःच्या आवडीनिवडीसुद्धा आपण जोपासायला हव्यात. खाण्यापिण्यातच नव्हे तर राहण्या नेसण्यामध्ये, शिवाय दैनंदिन जीवनात जगत असताना प्रत्येक पावलावर आपण आपलं स्वतःचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते कसं खुलून दिसेल, कशा पद्धतीने आपण इतरांपेक्षा वेगळे दिसू, यासाठी वैचारिकरित्यासुद्धा काम करणं गरजेचं आहे. नेहमीच फक्त मुलं बाळं, कुटुंब आणि घरातली इतर मंडळी एवढंच ते सीमित नसावं. तुम्ही जरी घरातलं नियमित घरकाम जरी करत असाल तरीसुद्धा तुमचं व्हॅल्यू तुम्ही इतरांना जाणवून द्या. फक्त असं नाही ही घरातलंच काम करते की त्यात काय एवढं, असं नसायला हवं. तर अरे ती सुद्धा घरात आहे आणि तिचं मत या निर्णयामध्ये सुद्धा महत्त्वाचं आहे, सो तिलाही बोलवा, चर्चेमध्ये सामील करून घ्या. एवढं आपण स्वतःला स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकायला हवं. कुणीही आपल्याला जस्ट असंच गृहीत धरावं इतकं स्वतःला तुम्ही स्वतः कमी लेखू नका. स्वतःचं अस्तित्व जपा आणि ते जोपासा सुद्धा. तर इतरही घरातली मंडळी किंवा समाजातली मंडळी तुम्हाला विचारतील, आपण स्वतःच स्वतःची किंमत नाही केली तर कोणीच करणार नाही. त्यामुळे आज महिला दिनी हा संकल्प नक्की करा की आपण स्वतः स्वतःला किंमत देणार आहोत. यावरूनच तो डी एम आठवला मला.
करिअर वाईजसुद्धा म्हणजे चॉईस हा आपला असायलाच हवा. शिवाय आपल्या करिअरसाठी आपण स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन स्टँड घेतलाच पाहिजे. आता त्या ताई असं म्हणत होत्या की मी आता गव्हर्मेंट जॉबला लागली आणि माझ्या मिस्टरांना आवडत नाही आहे की मी तो जॉब करू. ते म्हणतात की बाळ आहे छोटंसं तर त्याला सांभाळ आणि आपण सगळे एकत्र राहू. पण मला असं वाटतंय, मला तर एकत्र राहायचंच आहे, परंतु मिस्टरांचं एकीकडे बिझनेस जॉब जे काही आहे ते आणि मी दुसऱ्या गावी जॉबला आहे आणि त्यामुळे ना म्हणजे यांना असं वाटतंय की काय गरज आहे, मी कमवतोय ना. परंतु मला असं वाटतं की मी कमवायलाच हवं, मला जॉब सोडवत नाही आहे. आणि माझ्या सासूबाई माझ्या बाजूने उभ्या आहेत हे मला खूप ऐकून आनंद झाला खरं तर. त्या म्हटलं की त्या म्हणतायत की त्याला यायचं असेल येऊ दे, बोलायचं असेल बोलू दे, नाही मी बाळाला सांभाळते, तू तुझं ड्युटीला जा. आणि त्या माझ्यासोबत आलेल्या आहेत जिथे मी जॉब करते. पण माझे मिस्टर मलाही बोलत नाहीत, माझ्या सासूआईलाही बोलत नाहीत आणि फक्त बाळाला भेटण्यासाठी येतात, तिला घेतात, तिच्याशीच बोलतात आणि निघून जातात. त्यांचा एकच हट्ट आहे, तू जॉब सोड. आणि माझा मुद्दा असा आहे की मला तेही हवेत आणि बाळही हवं आहे. आणि माझे मिस्टर म्हणतात की तू चूज कर की तुला जॉब हवा आहे का मी हवा आहे. म्हणजे अशा पेचामध्ये त्या सापडलेल्या आहेत. तर अर्थातच तुम्ही त्या जागी असतात तर तुम्ही काय केलं असतं ते मला सांगा, कारण आपल्यातलीच एक मैत्रीण अशा खूप अवघड सिच्युएशनमध्ये अडकलेली आहे. अर्थात बऱ्याच जणी म्हणतील की मी त्याला सोडलं असतं, काही जणी म्हणतील की मी जॉब सोडला असता. मला तेही जाणून घ्यायला आवडेल, परंतु बघा नवऱ्याला सोडायचं तर समाज आणि आपलेसुद्धा काही भावनिक बंध त्याच्याशी जुळलेले असतातच की. आणि जॉब सोडायचा तर आईवडिलांनी एवढे वर्ष आपल्याला लहानाचं मोठं केलं, शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं राहावं ही स्वप्न पाहिलं, आपल्याला ते स्वप्न दाखवलं आणि ते स्वप्न आपण सत्यात उतरवलं आणि ते जगतोय, हे जर कुणाला पाहत नाही तर ते सुद्धा खूप मोठं दुःख आहे असं मला वाटतं. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने त्या ताईंची आता म्हणजे खरंच खूप अवघड स्थिती झालेली आहे आणि त्या सतत त्या द्वंद्वात आहेत की हे करू की ते करू. आणि अर्थात घरातलं सुख नसेल, कुटुंबातला आनंद नसेल तर काही गोष्टी म्हणजे असं व्हायला होतं की जाऊ दे सोडूनच देते, काय एवढं त्या जॉबमध्ये. पण दुसरा हा पण आस्पेक्ट आहे की मग फक्तच घरातलं कामच करत बसू का आणि एक एक रुपयासाठी नवऱ्याला हात पसरू का. आणि अंतिम सत्य पैसा हे आहेच बरं का, जी व्यक्ती पैसा कमवते त्यालाच रिस्पेक्ट काही अंशी जास्त मिळतो इतर कामाच्या तुलनेत, असं हे पण सत्यच आहे. तर तुम्हाला काय वाटतं त्यांच्यासाठी ते सांगा, कारण तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्याचा नक्कीच त्यांच्यावरती खूप मोठा इम्पॅक्ट पडणार आहे आणि त्यांना डिसिजन घ्यायला खूप सोपं जाणार आहे. त्यामुळे विचार करून कमेंट करा. तर काही क्षणासाठी असा विचार करा ना की तुम्हीच त्यांच्या जागी आहात आणि मग तुम्ही काय केलं असतं जर तुमच्यावर अशी वेळ आली असती तर. त्यामुळे अजून जास्त तुम्हाला म्हणजे तुमचं मत व्यक्त करायला सोपं जाईल. तर या इथे श्रीचा टिफिन ऑलमोस्ट भरून झाला आहे माझा. आणि हा जो ॲपल तुम्हाला साईडला दिसतोय ना, तर जस्ट वरतून तर एवढा छान होता आणि कट केला तर आतमध्ये सगळा सडलेला होता. मग तो नंतर टाकून द्यावा म्हटलं आणि इकडे टिफिन तर रेडी झालेला आहे.
तर श्रीच्या नाश्त्याची तयारी झाली आहे. टिफिनच्या पूर्ण चपात्या पण बनवून झालेल्या आहेत सगळ्याच. ज्या सुद्धा चपात्या मी आताच लगेच बनवून घेतल्या, कारण परत कसं काय रिॲक्ट करेल बाळ उठल्यास ते माहिती म्हणजे हे घरी खाऊन जाईल तो, एवढा काय पूर्ण ॲपल तो खात नाही. ॲटलिस्ट हाफ जरी खाल्ला तरी तरी खूप आनंद आहे. कारण मुलं फळं भाज्या नकोच करतात, पण तरीसुद्धा त्याचं पोषण होणे गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आणि त्यासोबत चार भिजवलेले बदाम मी त्याला देते. टिफिन देताना लंच आणि ब्रेकफास्ट सोबत देते मी, कारण तिथेच ब्रेकफास्टचा त्यांचा ब्रेक असतो, शॉर्ट ब्रेक आणि एक लाँग ब्रेक, त्याच्यामध्ये तो लंच करतो. तर अशा पद्धतीने आता इथं हे सगळं असं मेसअप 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 झालेलं आहे आणि हे मी जरा वेळाने आवरून घेते. तर त्याचा टिफिन भरते वरती जाते आणि त्याची तयारी झाली की नाही ते बघते. सात चाळीस झालेत. तर श्रीचं आवरायला घेते मी पटकन. किचनमधलं ऑलमोस्ट होत आले. तर दोन वेळा पिल्लू उठली आहे. श्री श्री बाळ उठ रे. श्री आज पप्पा नाही आहेत. चला आज उठा, तुमचं तुम्हाला आवरायचं पटकन. उठ, तू म्हटलेलास ना माझं मी आवरतो मा म्हणून. चला मग चल, ड्युटीला गेलेत पप्पा. चला हळू बाळ आहे ते, तुझ्या पायाजवळ पिल्लू आहे ते. बाबा हे काय कर, हळूच आहे इकडून. अवघड झालं की नाही श्री, है ना? जोरात आपल्याला बोलायला सुद्धा जमत नाही की नाही. Good morning.
Good morning.
मला ब्रश.
हो.
चला मग आता
तर मी आता आंघोळ करून घेतो, तोपर्यंत तुम्ही
झोपा.
झोपा.
आंघोळ करतोय तोपर्यंत त्याचा युनिफॉर्म वगैरे इथे काढून ठेवते. छान रात्रीच प्रेस केला होता.
कुठं आहे तुझं?
उठलं? अरे बापरे बाई, हे घाल टाय
कुठं आहे? आता सॉक्स घालणार.
टाय घाल बाळ, मी तिला झोपवते, तू टाय घाल पटकन. धर. झाली झोप? झाली झोप तुमची? काय पिल्लू, थोडा वेळ आणखी झोपायचेस ना, थोडा वेळ अजून झोपायचे होतस ना.
अजून एक सातत्याने विचारलं जातं की सासूबाई खूप त्रास देतात किंवा मग घरात जाऊबाई आहेत त्या सतत मला बोल लावत असतात, तर कसं करू, किंवा कितीही छान केलं तरी काहीतरी उन्हं काढतातच. मी तुम्हाला एक सांगू का, घरोघरी मातीच्या चुली असतात, हे आमच्यातही आहे, तुमच्यातही आहे आणि सगळीकडेच आहे. परंतु किती गोष्टी आपण मनावर घ्यायच्यात हे आपल्यावरती आहे. काही गोष्टी ज्या निगेटिव्ह वेनी आपल्यापर्यंत येतात त्याला आपण समजायचं की आपल्यात इम्प्रूव्हमेंट होते यांच्या या बोलण्याने आणि मी ती गोष्ट सुधारेन. अजून पुन्हा चूक काढली पुन्हा सुधारा, परंतु ना त्यांच्या तोंडी लागू नका आणि वाईटाने घेऊ नका. म्हणजे वाईट अर्थाने जर तुम्ही घ्याल तर तुम्हाला खूप डिसअपॉइंट व्हायला होईल की मी कितीही चांगलं केलं तर मला हे नावेच ठेवतात. त्यामुळे ना इतरांच्या पावतीची वाट अजिबात बघू नका. मी तर सांगते, तुम्ही तुमचं काम अतिशय प्रामाणिकपणे करताय ना, मग झालं तर इतर कुणी आपल्याला कौतुक करावं, आपल्या कामाची स्तुती करावी किंवा आज मी एवढी छान भाजी बनवली आणि सासरे असंच म्हटले किंवा नवऱ्याने काही कौतुकच केलं नाही. आपण आपलं काम छान केलंय, त्यांना त्यात काही विशेष वाटलं नसेल, त्यांच्या डोक्यात दुसऱ्या गोष्टी असतील, जाऊ द्या ना. पण तुम्हाला आनंद मिळाला ना ते करून, तुम्ही तुमचं शंभर टक्के दिलं होतं ना. आणि आपणच आपलं स्वतःचं कौतुक करायला शिका, कारण का या जगामध्ये ना वाईट काढणारे खूप आहेत परंतु चांगलं म्हणणारे खूप कमी आहेत. त्यामुळे आपण असं समजून घ्यायचं की आपण जे करतोय याच्यात दुरुस्त करू, चांगलं करू, परंतु हे मी केलंय हे सुद्धा खूप परिश्रमातून कष्टाने केलंय. सो आपण आपली पाठ थोपटायला सुद्धा शिकलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स बूस्ट होतो. आणि इतरांचं आपल्यावरती कधीच अधिराज्य येऊ देऊ नका की म्हणजे विशिष्ट व्यक्तीने आपली कौतुक केलं, पाठ थोपटली तरच मी आनंदी होणार. आपल्या आनंदाचं कारण पुढची व्यक्ती नसायलाच हवं.
तर भैया वापस शाळेतून आलास, मला खेळव रे. आता चल, स्कूल बस येईल तुझी. पप्पा ड्युटीला गेलेत, आज उशीर झाला तरी सोडायला कुणी नाहीये. ओ ससू मामा, ससुल्या दोन दात सशासारखे आले भैयाला ग, तुला नाही म्हटलं, भैयाला. चला चला चला, उशीर होतोय बाबू, चला.
तर आता मी रेडी झालेलो आहे आणि आता मी शाळेला जायला रेडी आहे. मी जातो नाश्ता करून.
हो का? हा ते राहिलंय ना, म्हणे की जातो. चल चल, खाल्ल्याशिवाय मी तुला सोडत नाही ले भैया. चला खाली पला पला पटकन. फॅन ऑफ करते मी. आम्ही लाईट्स ऑफ करत जातोय कारण ही दोघं वर होती तेव्हाच मी लाईट मगाशीच बंद केल्या असताना तर घाबरली असती. स्त्री काय नाही, पण ही लाईट बंद केली की जर अशी घाबरते, त्यामुळे मग सगळ्या लाईट्स ऑनच होत्या आमच्या. हो ना पिल्लू, हो ना? चला.
आपण स्वतः स्वतःच्या आनंदाचं कारण असू तर आपण आयुष्यभर सुखी राहतो, नाहीतर दुसऱ्यावरती आपला आनंद डिपेंड राहतो. त्यामुळे मी तरी या गोष्टीमध्ये अशा पद्धतीने बदल केला आहे की म्हणजे वाईट तेवढ्यापुरतं जरी वाटलं तर ते सोडून द्या, असं अशा पद्धतीने मी जगते. त्यामुळे मग सासूआई किंवा सासरे किंवा जाऊ किंवा भाऊजाई किंवा इतर कोणी नाते जे आपल्याला बोचणारे आहेत, शेजारी पाजारी कुणीही असेल तर ते सोडूनच देते मी. म्हणजे ते मनाशी जास्त लावून घेत नाही किंवा ते कवटाळून धरत नाही. एकतर आलोयच आपण या पृथ्वी तलावर किती दिवसासाठी, त्याच्यामध्ये कुणा कुणाशी वाद घालण्यात आणि कुणाची उणी दुणी काढण्यात कशाला वेळ घालायचा. आपल्या मनाला जे आवडतंय, आपल्या स्वतःला जे गोष्टी आनंद देतात, ज्याच्यात कुणाचं वाईट होणार नाही, त्या गोष्टी मनापासून करायच्या आणि आपण स्वतःच स्वतःच्या कौतुकाचं कारण बनायचं. एक दिवस जग आपोआप आपल्या मागे येतं, फक्त ती वेळ यायला हवी. तोपर्यंत आपण कधीच गिवअप करायचं नाही.
गडबड करू नको.
नाही गडबड नाही केली, आवरलं आमचं बाळ, तेवढं खाऊन घे ना. श्रीचा नाश्ता चालू आहे.
होय.
हा हो, हे खाली वर असल्यानं खूप धावपळ होते बघा.
झालंय ना सगळं? झोपले का पिल्ली?
नाही उठली ना, मी उठली की तिला उठायला पाहिजे.
<laughs> होय.
माय मी नसल्या साईडला की चालू चुलबुल आहे ना श्री, कशी आगाऊपणा करते रे.
हा, त्या याला सांगितले घेऊन जायला बरं का, फोन केलता त्याला मी.
हा आता त्याचं ऑलमोस्ट आवरलंय सगळं, एवढं खायला जाता सगळ्यात जास्त वेळ घेतोय तो.
येणार आहे म्हणलं गाडीतच. हम्म. हम्म. त्याला खाऊ ना व्यवस्थित, दूध पी म्हणावं, जेवढं खायचं खायचं तेवढं, पण गाडी आल्याच पाठव.
हो
हम्म.
चालतं, भरलाय टिफिन वगैरे त्याचा. आता त्यानं फास्ट खाल्लं तर झालं मग. हाय
हॅलो.
हाय बाबा, तुम्ही कुठे गेलात? मला तर अचानकच दिसलेच नाही तुम्ही म्हणून.
<laughs>
I am waiting म्हणा. आता इकडे टाकलं होतं तिला, इथं गेली आहे श्री, ती तुझी डिश उचल. श्री तिला दिली. वाजून बावीस मिनिट झालं. श्री गाडी यायला किती वेळ बाकी आहे माहिती का? फक्त दहा मिनिट. दहा मिनिटात गाडी येते आता, फास्ट आवरून घे. तोंडात बोट घालू नकोस ग, तू घालू नकोस ग तशा. भैया तू संपव तुझा ब्रेकफास्ट, तिला हे करू नकोस. ती खूप जास्त टाइमपास करती, ती आगाऊ पोरगी आहे, ती आगाऊ झाली आहे. ओ हो पिल्लू, कॅमेरा ऑन केला ना डोळे खूप मोठे करते बरं श्री, त्यातल्या त्यात फ्लॅश चालू असेल ना तर. जय बाप्पाच्या पाया पडा, अक्काचं दर्शन झालं आता देवाचं. चला श्री भैयाला बाय बोलायला कोण आहे?
बाय.
ये चलो बाय बाय करूया आपण भैयाला तिथपर्यंत सोडू. चल आवरलंय श्रीचं शाळेला जाण्यासाठी, वेळ येते एकदम. हो ना बाबू, वेळेच्या थोडा अगोदर मग बॉल बॉल खेळतोय तो, आता आल्यानंतर खेळ. आता चला अगोदर तिथे जाऊन थांबूया आपण. अगोदर आपण दोघं जायचो ना तुला सोडायला, आता हे नकटुलं पण याले. <laughs> हे नकटुलं कसं बसतंय बघ ते भैयाकडे वाकून. <laughs> ह्या दोघांचं सुरू असतं. श्री तिला म्हणतोय मामा आजी आहे की ती अशी जवळ येते मग, है ना श्री?
मामा ये माझी माय.
<laughs> तुझी आहे अं असं करते आणि जवळ येते है ना बाबू. ही उलट छुट्टूशी असून नाटक करते, बघ कशी करते. अगं दररोज श्री चिडवतोय तिला मा माझी आहे म्हणून, पण मी ते दोघांची पण आहे. हो ना,
मा माझी आहे, माझी आहे मा.
पिल्लूची पण आहे, तुझी पण आहे.
बघू काय करते. मा माझी आहे,
टेन्शन येईल मॅडमला,
माझी आहे.
खेळायली रे ती, तिचं लक्ष नाही आहे. ते बघ ते बघ ते बघ. बाय श्री. हळू गेला दादू, गेला स्कूलला, पप्पा गेले ड्युटीला, दादा गेला स्कूलला, आता पिल्लू आणि आम्हीच. तशी टंग काढू नये, बॅड हॅबिट बॅड हॅबिट पिल्लू, तसं नाही करायचं. हे असं केलं की आम्हाला मामीची आठवण यायली समजायचं, हो ना बाबू? कुठे होतं आपण, कुठे होत? दोनदा कॉल येऊन गेलाय घरचा, वहिनींचा, आईचा. हो ना बाबुड्या? जीभ नकोस काढू म्हटलंय ना. काही जणी म्हणतात की प्रेग्नेंट असताना साप बघितला ना की मग बाळ जीभ काढतं. मी दोन वेळा बघितला होता, पण ही जीभ मामीमुळं काढतं हिला मामीनी असं करायला शिकवलं. चला आता पिल्लीच्या पेटपूजेचं बघूया आमच्या टमूच्या. म्हणजे नऊला पाच कमी आहेत. पिल्लू काही गप्पच बसत नाहीये, चहा काही घेत नाही, दूध घेते, कारण चहा बनवत बसायला वेळ लागणार. ही काही गप्प बसणार नाही. ओ ओ ओ थांबा बाबू, दूध घेऊ दे. नऊ वाजतायत आता सकाळचे आणि आता बाळाला घेऊन मला माहीत नाही मी कसं काय cleaning करणार आहे. मावशी येणार आहेत भांडेवाल्या, परंतु त्यांना भांडे तरी ॲटलिस्ट तिथले कलेक्ट करून द्यायला पाहिजेत की नको. आणि हे काय झोपायचं नावच घेत नाही आणि खाली पण बसत नाही आहे, आगाव कुठली. तर चला आता मी दूध घेते. हे असते तर मग चहा बनवला असता, आता एकटीसाठी कुठे करणार आणि ही करू पण देणार नाही त्यामुळे. आणि मिस करते मी गावाकडचं सगळं वातावरण, कारण मी चहा बनवायला तरी मग काय व्हायचं माहिती का, हिला घेऊन बसायला असायचं कोणी ना कोणी, त्यामुळे. किंवा मग तिच्या साईडला असं तिला झोपून कोणी खेळवलं, अभंग म्हटलं किंवा काही गप्पा मारल्या तरी ती शांत बसते, पण तिच्या आसपास कोणी नसलं की लगेच रडायला सुरू करते. आणि आता बरंच किचनवर मेसअप झालं आहे, घरात पण बराच पसारा पडला आहे. तर ही झोपल्याशिवाय मला वाटत नाही काही करू देईल मला. ही झोपेल तेव्हाच आता बाकी करावं लागेल. तर कसे करायचे मग मी आता काम, तुम्ही अशा आगाऊपणा केल्यास? हो बरं ते बरं, भैयाचं तरी झालं, श्री गेला शाळेला, उद्या दूध घेते.
तसं तर आपल्या ऑडियन्सपैकी नव्वद टक्के महिला माझे vlog पाहतात, पण दहा टक्के जे कोणी पुरुष माझा vlog पाहतायत त्यांच्यासाठी हा महिला दिनासाठी खास माझा मेसेज आहे की बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जी कोणी स्त्री आहे, म्हणजे ती तुमची बायको, मैत्रीण, आई, बहीण किंवा सखी कुणीही असेल, तर ती आहे म्हणून हे विश्व आहे किंवा तुम्हीही जन्माला आलेला आहात एक स्त्री होती म्हणून, हे लक्षात घ्या आणि त्या अनुषंगाने त्यांचा रिस्पेक्ट त्यांना नक्कीच द्या. कारण की कधीही कुठल्याही स्त्रीला अपमान करणारा अहंकारी पुरुष आवडत नसतो. कायम इतरांना रिस्पेक्ट देणारा पुरुषच तिच्या मनामध्ये घर करू शकतो. त्यामुळे मेल इगो बाजूला ठेवून त्या स्त्रियांच्यासुद्धा काही इच्छा अपेक्षा असतात आणि आपण जसं करिअर करावं वाटतं, आपण जसं पैसा कमवावा वाटतो, तसं महिलांना का नाही वाटू शकत? किंवा त्यांना का बरं फक्त चूल आणि मूलपर्यंतच आपण सीमित ठेवायचं? किंवा जर ती जॉब करत असेल तर मग बाकीच्यासुद्धा जबाबदाऱ्या, स्वयंपाक तिनेच केला पाहिजे. हे अशा अट्टहास आणि हट्ट प्लीज सोडा आणि त्यांना आपण असं म्हणूया ना, चला आपण खांद्याला खांदा लावून दोघंही कमवू, दोघं मिळून स्वयंपाक करू, दोघं मिळून आपण जे काही आपले अपत्य आहेत त्यांचा सांभाळ करू. आणि का नाही होऊ शकत? एक स्त्री करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? आणि करू शकत नसाल तर कमीत कमी तिला डिसरिस्पेक्ट तरी करू नका, तिला तिचा आदर तरी द्या, त्यामुळे अजून तिला हुरूप येईल असं मला वाटतं. सो एवढ्यातलं एक जरी तुम्ही ऐकलत ना मंडळी तरी खूप आनंद होईल.
नाही रे बाबू, नाही, हो नाही नाही नाही.
या इथं दिसत असेल तुम्हाला मटकीला किती छान मोड आलेले आहेत. आणि आता इथं माझं दूध ऑलमोस्ट थंड झालं आहे. शेवटी आता पिते मी. तिला झोपू घालण्याचा खूप प्रयत्न केला पण नाही झोपली. शेवटी मग नाश्तासुद्धा मी तिला मांडीवर घेऊनच केला आहे. तिला हलवत हलवत मग
बराच वेळ मांडीवर घेऊन बस मी ट्राय केलं तिला झोपी घालण्याचं, पण रडणं काही थांबत नव्हतं. म्हणजे असं परत घरी व्हिडिओ कॉल केला, आई थोडा वेळ बोलली, वहिनी बोलल्यानंतर तिला असं वाटायला लागलं की हां म्हणजे आहेत हे, आवाज तरी येत आहेत, दिसत नाही आहेत. पण मग नंतर व्हिडिओ कॉल केल्यानंतर तिला समोर ते दिसत होते तर हात असे वरती करत होते घे म्हणून, आणि ती घे पण खूप छान प्रनाऊन्स करते. आणि आता कशी तरी छानपैकी झोपली आहे इथं. बघा, मी इथेच सगळं घेतलेलं आहे मगाशीच तिला काखेत घेऊन किचनमधून आणून ठेवलेलं, असं खाली अंथरून त्याच्यावरती टाकलं, पण ती लगेचच उठून रडायला लागली, त्यामुळे मांडीवर घेऊन
सफरचंद खाल्लं. आणि त्यानंतर मग तिचे जे काही कपडे आहेत तर ते पण धुवून घेतले. ती झोपली होती तेवढ्या वेळात मग ते ऑर्गनायझर वगैरे जे आहेत तिचे कपडे ठेवण्याचे ते पण क्लीन करून इथं सुकत ठेवले. आणि दिसत असेल तुम्हाला तर काही मोठे जे असतात ना कपडे, जसं की रजई हे ते आता लागणार पण नाही म्हटलं, ते थोडंसं उन्हाला ठेवू, म्हणजे मोठ्या रग आणि ह्या गोष्टी, कारण आता हळूहळू ते आतमध्ये फोल्ड करून ठेवायचं म्हटल्यानंतर जरा ऊन खाल्लं त्यांनी की कुबट वास वगैरे असला तर तो निघून जातो. आणि बाकी बाळते वगैरे भरपूर सारे पडतात तर ते पण क्लीन केलेत, ते धुतलेत, आता स्वच्छ वाळू घालते, म्हणजे कसं एक काम मागे पडतं. आणि त्यानंतर मग बाकी आज तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती वहिनी आणि भैया दोघांनाही भेटवते. खूप कमेंट होत्या की दोघांनाही बरेच दिवस झालं पाहून, तर थोडंसं व्हिडिओ कॉलवरती तरी दाखवत जा म्हणून. तर आईचं काय शूट करणं झालं नाही मला, कारण बाळ रडत होतं, पण त्या दोघांचं मी थोडंसं घेतलं, व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला दिसेल.
मामा मामा एका पोळीचे
येऊ दे ग बाबू मामाचा आपल्या, थांब ग नानू.
कुठली हसते लगेच.
ढमो.
तो हसायली तुला पण.
ए, काठी तर बचायच्या का? उद्घाटन कोण करणार होता का? उद्घाटनचा टाइम निघून गेला. आता सामान मध्येच करतेस उद्घाटन. म्हणून काय पेढा द्यायचा वाटायचा
आ धर. आहा आहा आहा. अधरल अधरल.
<laughs> मग मामी काय करते ग पिलू? काय कडायली ग मामी?
ठेव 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 ठेव. काय आहे? आवडता कलर आहे का पुरीचा? आवडता कलर आहे का नाही? लय कलर आवडते रेड.
कसा वाटला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.